ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे डोळखांब परिसरात भर दिवसा चोरी खिडकीची काच फोडून चोरट्यांनी चोरले तेरा तोळे सुने महिलांमध्ये खबर शापूर तालुक्यात डोळखांब भागातील टेंभुर्ली गावात अज्ञात चोरट्यांनी रविवारी दुपारच्या सुमारास घरातील बाथरूमची खिडकी फोडून संदीप वाळखू चौधरी यांच्या घरातील तब्बल तेरा तोळे सोने लंपास केले याबाबत किनवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला सदर घटनेचा सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खरनार तपास करतात दरम्यान दिवसाढवळ्या ग्रामीण भागात चोरीची घटना घडल्यामुळे महिला भयभीत झाल्या मिळालेल्या माहितीनुसार शापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील टेंभुर्ली गावातील संदीप चौधरी आपल्या पत्नीसह बाहेरगावी जात असतानाच घरात एकट्या असलेल्या आईनं फोन करून त्यांना बोलावून घेतलं त्यांनी तात्काळ घरी धाव घेत बघितलं तर अज्ञात चोरट्यांनी घरातील बाथरूमची खिडकी फोडून बेडरूम मध्ये असणाऱ्या लोखंडी कपाटाचा लॉक उघडून घरातील सामान अस्ताव्यस्त करत सोने लंपास केल्याचं त्यांच्या लक्षात आलं त्याने तात्काळ किनवली पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली किनवली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून भारतीय न्यायसहितेनुसार तीनशे पाच तीनशे एकतीस नुसार किनवली पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला यामध्ये दोन घंटन एक अंगठी तीन कानातले जोड मंगळसूत्र एकूण जवळजवळ तोळे चोरीला गेले असून त्याची किंमत तीन लाख ऐंशी सदर घटनेचा पुढील तपास पोलीस ब्रेकिंग न्यूज मराठी डोळखाम शहा ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे